अशोक मोहितेंवरती हल्ला करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. अभिषेक सानप आणि वैजनाथ बांगर यांना अटक झालेली आहे. वाल्मिक आणि मुंडेंच्या बातम्या पाहतो म्हणून हल्ला केलेला होता. बीडच्या धारूर पोलिसांच्या पथकानं कर्नाटकमधून यांना ताब्यात घेतलेलं आहे. कर्नाटकच्या कांगवडमधनं आरोपींना घेऊन पोलीस आता धारूरकडे रवाना झाल्याचं कळतंय. आरोपींच्या चौकशीमध्ये कृष्णा आंधळेचा ठाव ठिकाणा कळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्या सोबत आहेत. उदय, मोठी कारवाई आणि दुसरीकडे कृष्णा आंधळेची काही लिंक सापडते का हे सुद्धा या निमित्तानं बघावं लागणार आहे.
नक्कीच गुरु, आपण जर बघितलं तर धारूर तालुक्यातील तरनळी या गावात ही घटना घडली होती. या ठिकाणी एका तरुणाला डोक्यात वार करून त्याला जखमी करण्यात आलं होतं. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर धारूर पोलिसांनी पाच पथकं नियुक्त करत या आरोपींचा शोध सुरू केला होता.
हम्म.
तसेच या यातील जो जखमी तरुण आहे त्याच्यावर सध्या Latur जिल्हा Latur येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दरम्यान आता पोलिसांनी कसून तपासणी केल्यानंतर हे आरोपी कर्नाटकमध्ये असल्याचं समजलं होतं. त्यानुसार आता कर्नाटकातील कांगवड येथे ही कारवाई करण्यात आली असून आता या दोन्ही आरोपींना घेऊन पोलिसांचं पथक आता धारूरकडे निघालंय आणि या ठिकाणी आता उद्या त्यांना न्यायालयात हजर केला जाणार आहे. यात सर्वात महत्वाची बाब अशी की santosh deshmukh यांच्या खून प्रकरणातील जो आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्याचा देखील ठाव ठिकाणा या दोघांकडून मिळू शकतो.
हम्म.
कारण कृष्णा आंधळे खून झाल्यापासून फरार आहे, तो अद्याप पोलिसांना मिळून आलेला नाही. परंतु कृष्णा आंधळेचे स्टेटस ठेवणारे हे त्याचे मित्रच आहेत आणि त्याचा ठाव ठिकाणा यांना माहित असू शकतो.
हम्म.
आता चौकशी दरम्यान हे देखील समोर येऊ शकतंय. गुरु.
अगदी धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.